12 एप्रिल 2022 रोजी खिरगव्हाण समशेरपूर येथे सेवा सहकारी सोसायटीची अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक पार पडली असता अध्यक्षपदी सागर घोगरे, उपाध्यक्षपदी सुधीर झोड यांची अविरोध निवड झाली. आदर्श ग्राम खिरगव्हाणची सर्व सोसायटीचे नवनियुक्त संचालक मंडळ यांनी आदर्श गावाची गनिमा कायम ठेवली. यामध्ये प्रमुख भूमिका म्हणून पोलीस पाटील राजेश घोगरे, सरपंच पुरुषोत्तम घोगरे, नितीन घोगरे, योगेश पुरुषोत्तम घोगरे, वैभव घोगरे, संजय खंडारे, बजरंग घोगरे, दीपक कुलट, केशव घोगरे, आशिष घोगरे या सर्वांनी यामध्ये भूमिका घेऊन मदत केली. नवनिर्वाचित सोसायटी संचालक अध्यक्ष सागर घोगरे, उपाध्यक्ष सुधीर झोड, रमेश पंत घोगरे, जनार्दन घोगरे, लता घोगरे, सविता घोगरे, मीना घोगरे, स्वप्नील गावंडे, दादाराव नवलकर सर्व नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक मंडळाचे ग्रामपंचायत खिरगव्हाणच्या वतीने सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. यावेळी अनंत साबळे, जयंत साबळे, अशोक चरपे यांनी सर्व नवनियुक्त संचालक यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.